निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
पुढील फक्त 21 दिवस हे नियम पाळा आणि काय जादू होते पहा. सगळ्यात पहिला नंबर 1 क्रमांकाचा आहे की कमीत कमी बोला आणि जास्त ऐकण्याची सवय ठेवा. तसंच पहाटेच्या 5च्या आसपास उठायची सवय लावा. तसंच दररोज 2 तास व्यायाम त्याच्यामध्ये घालवा. निरोगी अन्न खा. निसर्गाच्या जवळजवळ नैसर्गिक असतं त्याचा जास्तीत जास्त आहारात समावेश करा. जंक फूड, फास्ट फूड किंवा डब्बा बंद, पाकिट बंद खाऊ नका. तसंच गोड लागणार जिभेला, तसंच तेलकट तुपकट आणि मिठाचं प्रमाण हे कमी घ्या. तसंच पाणी पुरेसं प्रमाणामध्ये पित राहा, कमी पडू देऊ नका पाणी. तसंच कोणाशी वाद विवाद, तंटा, मानसिकता, तणाव होईल असे गोष्टी करू नका. तसंच तुम्ही मोबाईल आणि टीव्हीवर अतिशय जास्त वेळ घालवू नका. फक्त महत्त्वाचं कोणत्या कामासाठी आहे तेवढ्याच पुरतं पहा आणि एक कौशल्य, नवीन एक कौशल्य त्यामध्ये शिका एवढ्या दिवसामध्ये आणि शपथ घ्या, निश्चय करा की मला 21 दिवसामध्ये माझ्यामध्ये ड्रास्टिक चेंज करायचा आहे. एकदम तुमचा बदल होऊन जाईल. तुम्ही फक्त करा आणि हे करून पहा. मनावरील ताणतणाव कमी करण्यासाठी छोटे छोटे आणि सोपे सोपे उपाय. त्यात पहिला महत्त्वाचा आहे की सकाळी झोपेतून उठताना फ्रेश, ताजेतवाने होऊन उठायचं, हसत मुखानं उठलं पाहिजे. तसंच नंबर 2, उठल्याबरोबर आपला बेड व्यवस्थित करण्याची सवय लावा. म्हणजे आपलं जे काही पांघरून घेतलेलं असेल त्याची व्यवस्थित घडी करून ठेवणं, बेडशीट व्यवस्थित करणं, हे काम करण्याची सवय लावा. तसंच तुमच्या ताणतणावाबद्दल तुमच्या जवळच्या व्यक्तीशी बोला, विश्वासू, आणि चर्चा केल्यानं थोडंसं मन मोकळं व्हायला मदत होईल. तसंच बाहेर फिरायला जा, निसर्गाच्या सानिध्यामध्ये, मोकळ्या हवेमध्ये, मोकळं वारं, ऊन थोडंसं अंगाला लागू द्या, त्यामुळं पण तणाव कमी होईल. तसंच प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्टीला हो म्हणायची सवय करू नका, नाही म्हणायला सुद्धा शिका. योग्य वेळेला कसं नाही म्हणायचं ते शिका. तसंच तुमच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी बाजूला ठेवा आणि सकारात्मक दृष्टीने विचार करायला शिका. सतत कृतज्ञ राहण्याची सवय ठेवा, म्हणजे ग्रॅटिट्यूड ज्याला म्हणतो ते सतत राहू द्या मनामध्ये. आणि कॉफीच्या ऐवजी, चहाच्या ऐवजी हे जास्त करू नका, पाणी प्यायची थोडी सवय वाढवा. तुमच्या वेळेचा सन्मान करा, वेळेचा वापर करा चांगला, टाइम मॅनेजमेंट जे म्हणतो आपण ते चांगल्या प्रकारे जमवायला शिका.
आणि आपली दैनंदिनी लिहिण्याची सवय लावा. ते सकाळच्या वेळेला लिहा किंवा दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला. त्याच्यात प्रत्येकाचे आभार मानायला पण शिका, सगळ्यांना माफ करा, तुमचं मन साफ करायला शिका. आणि जर्नल जे असतं, आज मी काय लिहिले त्याचं किंवा काय मी आज केलं त्याचं मूल्यमापन करायला शिका. काय आणखी मी चांगलं करू शकलो असतो, काय माझ्याकडून करता नाही आलं, मी याच्यापेक्षा चांगलं काय केलं असतं, हे सगळं मूल्यमापन केल्यानंतर तुम्हाला दररोज तुमच्यामध्ये सुधारणा झाल्यासारखी जाणवेल आणि ही सुधारणा तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमधून मोठं यश मिळवून द्यायला चांगल्या प्रकारे मदत करेल. तुम्हाला दररोज करता येतील असे सोपे सोपे घरगुती उपाय म्हणजे पहिलं, जर तुम्हाला विनाकारण मनावर ताणतणाव येत असेल, तणावाला सकट वाटत असेल, तर त्यासाठी काय करा, खोल खोल श्वास घ्या. एक 10 वेळेला, 15 वेळेला, 20 वेळेपर्यंत असा श्वास घ्या आणि सोडा. खोल, तुमचं मन शांत होईल. दुसरं, जर चिंता वाटत असेल कशाची, तर काय करा, चेहऱ्यावर थंड पाणी शिंपडा. तसंच चिंता शांत करायची असेल तर हृदयावर हात ठेवा आणि श्वासाकडे लक्ष द्या. आपला श्वास आपल्याला जाणीव होईल अशा प्रकारे श्वास थोडा वेळ घ्या, तुमचा एकदम चिंता कमी व्हायला सुरू होईल. तसंच जर ऊर्जा वाढवायची असेल तर चेहऱ्यावर थंड पाणी मारा किंवा वेगानं थोडंसं चालत जा, चालत या, म्हणजे काय होईल, ऊर्जा वाढल्यासारखी वाटेल. जर तुमचं नाक बंद होत असेल, उजवं किंवा डावं किंवा दोन्ही नाक, तर काय करा, झोपताना उशीकडची जी बाजू असते ती थोडीशी उंच करून घ्या. त्याच्यावर काय होईल की तुमचं डोकं थोडं उंच दिशेला येईल. आणि तसंच त्याच्यासोबत काय करा, तुमच्या भोवयाच्या दरम्यान थोडं थोडं दाबत राहा. आणि जर झोप येत नसेल तर 100 ते 1 पर्यंतचे अंक उलट्या दृष्टीनं मोजत या, म्हणजे उलटा काउंटडाऊन जे आपण म्हणतो त्याप्रमाणे या. कधी झोप लागेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. तुम्हाला जर संपूर्ण आरोग्य मिळवायचं असेल, म्हणजे आपण काय म्हणतो, सर्वांसाठी आरोग्य, सर्वांगीण आरोग्य असं मिळवायचं असेल, कधीच आजारी पडायचं नसेल, तर काही नियम जे पाळायचे आहेत त्यांना आश्चर्यकारक बदल होतील. ते म्हणजे सकाळी 6 वाजता उठा, संध्याकाळी 10 वाजता झोपा. दुसरा, आठवड्यातून 4 वेळेला थोडंसं वेट लिफ्टिंग किंवा वजन उचलण्याचे किंवा दंड जोर जे म्हणतात तशा प्रकारचा व्यायाम करा, ज्यानं स्नायूला ताण पडेल. तसंच प्रत्येक जेवणामध्ये 30 ते 50 ग्राम हे प्रथिने घेतली पाहिजे. तसंच दररोज चालणं जे आहे ते 6000 पावलं कमीत कमी ते मॅक्झिमम 10,000 पावलं जर दररोज चाललं तर ते अतिशय उत्तम आहे. तसंच आहारामध्ये 90% हा संपूर्ण आहार घ्या. आणि ताणतणाव मानसिक कमी करण्याकरता ओमच्या साह्यानं ध्यानधारणा करा, ताणतणावाचं संतुलन करा. म्हणजे काय होईल की तुम्हाला तुमचा दिवस एकदम सार्थकी लागल्यासारखा वाटेल आणि आयुष्याचं पण सार्थक होईल.